हे काढून काढून नाही तर कोण आलं ना त्यांना उठायला लागेल काढून टाकून इकडे विचारच बोल ना तोच माईक द्या मला सुरू करायची नमस्कार भारतीय जनता पार्टी तर्फे सर्व पत्रकार मित्र हार्दिक स्वागत नरेंद्र मोदी सरकार ने नुकतेच नवीन जीएसटी कर प्रणाली लागू के लिए अपन सगे जा तर ही कर प्रणाली नुकतंच टॅक्स सेव्हिंग किंवा कर सवलत एवढंच न बघता त्याचा खूप दूरगामी असे परिणाम पूर्ण देशावर होणार आहे त्याचा फायदा अर्थव्यवस्थेला तसंच भारतातील सर्व जनसामान्यांचे जीवनशैलीत बदल होईल असा ही कर प्रणाली आहे या सगळ्याची विस्तृत माहिती देण्यासाठी आजची पत्रकार आयोजित केलेली आहे आजची पत्रकार परिषद आदरणीय कोकण संघाचे आमदार निरंजन डावकरेजी संबोधित करणार आहेत मी त्यात आधी ही गोष्ट इकडे सगळ्यांना माहिती देतो की नेक्स्ट जन जीएसटी सुधारणा प्रचार मोहीम भारतीय जनता पक्ष पूर्ण देशभर राबवत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रातील या प्रचार मोहिमेचे सहसंयोजक म्हणून आमदार निरंजन डावकरेजी यांची निवड झालेली तर मी निरंजन डावकरेजीना विनंती करतो की त्यांनी या संपूर्ण जीएसटी नवीन रिफॉर्मची माहिती आपल्या समोर प्रस्तुत करावी उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना भगिनीना नमस्कार आपल्या सर्वांना माहिती आहे की भारताच्या अमृत काळामध्ये सर्वसामान्य माणसाच्या जीवनशैली ही सुखी आणि संपन्न करण्याच्या दृष्टिकोनाने केंद्रीय जीएसटी कराच्या दराची पुनर्रचना आणि त्याबरोबर ती अधिक सुसूत्रीकरण त्याचं करण्याचं माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरून के जाहीर केलं होतं आणि तो जो संकल्प केला होता तो आता आपण बघतोय की प्रत्यक्षात उतरलेला आहे याची घोषणा माननीय अर्थमंत्री सीता, निर्मलाजी सीतारामन यांनी केले आणि या कर रचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीमध्येही फार चांगला याचा फायदा हा देखील आपल्याला बघायला भेटणार आहे केंद्र सरकारच्या वस्तू आणि सेवा कराच्या रचनेमध्ये केलेली ही देशातील आतापर्यंत सर्वात मोठी आणि सर्वांना लाभ मिळून देणारी ही सुधारणा आहे ही आमलात येत असताना देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना ही निश्चितपणे मोठ्या प्रमाणात भेटणार आहे व्यापार क्षेत्रातला याला फार मोठा लाभ या नवीन कर रचनेमुळे येणार आहे त्याचबरोबर मागणी आणि उत्पादन वाढवणारा त्याचबरोबर रोजगाराच्या दृष्टिकोनाने रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारा कुटुंबाची आर्थिक संपन्नता याच्यामध्ये होईल या दृष्टिकोनाने या जीएसटी ची रचना ही के केलेली आहे सामान्य माणसाचा जीवनमान सुलभ आणि अर्थव्यवस्थेला अधिक मजबूती करण्याच्या दृष्टिकोनाने ही जीएसटीची कट प्रणाली निश्चितपणे काम करेल असा विश्वास मला आहे माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी लाल किल्ल्यावरून के जाहीर केलेला केंद्र आणि सरकारचा समावेश असलेला जीएसटी परिषदेने त्या पर जीएसटी सुधारणाला या नव्या प्रस्तावाला एक मताने संमत करून माननीय मोदीजींच्या संकल्पनेला बळ दिला आहे या जीएसटीच्या माध्यमाने सामान्य माणूस असेल शेतकरी असेल मध्यमवर्गीय असेल उद्योग क्षेत्र असेल मध्यम वर्गीय सगळा जो समाज घटक असेल महिला असेल वर्ग असेल या सगळ्यांना या सुधारणांमध्ये फार मोठ्या प्रमाणात अ एक नव्या अर्थनितीचा लाभ होणार आहे व्यावसायिकांना व्यवसाय करण्यासाठी एक सुलभता या सगळ्या जीएसटीच्या नवीन कर प्रणालीच्या माध्यमाने येणार आहे देशातील जनतेचा हित डोळ्यासमोर ठेवून ही नवीन जीएसटी कर, कर रचना तयार करण्यात आली आहे आणि त्याच्यामध्ये नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून आणि विकास नागरिकांना डोळ्यासमोर ठेवून व्हावा या दृष्टिकोनाने या जीएसटी कर प्रणालीची रचना केली आहे सर्वसामान्यांची जीवनमान उंचवणारा हा नवीन जीएसटी आहे सध्याची जी चार स्तरीय ही जीएसटीची जी ची रचना होती ते आता दोन स्तरीय म्हणजे साधारणपणे फक्त अठरा टक्के आणि पाच टक्के एवढ्या दोन स्तरांवरती ही नवीन जीएसटी कर आकारणी करण्यात आले आणि त्याच्यामुळे निश्चितच देशातला स्वातंत्र्य मिळाल्यापासून पुढे तब्बल सदुसष्ट वर्ष म्हणजे दोन हजार चौदा पर्यंत देशाची आर्थिक वाटचालीचा वेग संत गतीने राहिला होता या काळात देशाची जी जीएनपी आहे म्हणजे जी स्थूल राष्ट्रीय उत्पन्न हे केवळ दोन पॉईंट चार ट्रिलियन डॉलर्स इथपर्यंत पोहोचलं होतं त्याचं कारण पॉलिसी पॉलिसी पॅरालिसिस असेल भ्रष्टाचार असेल महागाई असेल गगनाला जी भिडली होती या कर संकलनाची प्रक्रिया क्लिष्ट होती आणि अर्थकारणात पारदर्शकता ही नव्हती त्यामुळे आर्थिक सुधारणांचा वेग वाढवण्याच्या दृष्टिकोनाने देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनाने या मोदी सरकारने हे ओळखून सुधारणांना बळ देण्याची योजना आखली आणि त्याच्यामुळे नव्या भारताच्या आत्मनिर्भर भारत या दृष्टिकोनाने ही जीएसटीची नवीन करप्रणाली ही निश्चितपणे फार मोठ्या प्रमाणात लोकांना लाभ देणार आहे दोन हजार सतरामध्ये जी संपुष्टात आली आणि आर्थिक सुधारणा वेग सपाट्याने वाढला त्यामुळे आज देशातील पंचवीस कोटी लोकसंख्या जी लोकांची आहे त्या सगळ्यांना दारिद्र्य रेषेखालून बाहेर आणण्याचा जो संकल्प मोदी सरकारने घेतलाय त्या दृष्टिकोनाने फार मोठ्या प्रमाणात ही नवीन कर प्रणाली काम करेल असा विश्वास मला आहे एकंदरीत आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की त्याच्यामध्ये जे आपल्याला रोज लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे हेअर ऑइल असेल शॅम्पू असेल त्याचबरोबर सेविंग मशीन असेल आपल्याला शेविंग क्रीम पासून टूथब्रश पासून या सगळ्या गोष्टींना या जीएसटी मध्ये फार मोठ्या प्रमाणात दिलासा देऊन सर्वसामान्यांना ज्या गोष्टींची गरज पडतात पर, त्या गोष्टींच्या निर्णय या जीएसटीच्या माध्यमाने घेतलाय सगळ्यात महत्वाचं म्हणजे हेल्थ इन्शुरन्सच्या संदर्भातलं की इंडिव्हिज्युअल हेल्थ इन्शुरन्स असेल ज्याच्यावरती याच्या अगोदर अठरा टक्के जीएसटी लागायचं ते आता शून्य करण्यात आलेलं आहे मग त्याचबरोबर मेडिकल इक्विपमेंट असेल त्याच्यामध्ये थर्मोमीटर असेल त्याला पाच वरती आणलंय मेडिकल ग्रेड ऑक्सिजन असेल त्याला बारा टक्केवरनं पाच टक्के आणलेलं आहे डायग्नोस्टिकचे जे किट्स आहेत ते बारा टक्केवरनं पाच टक्के आणलेत त्याचबरोबर विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण भेटण्याच्या दृष्टिकोनाने एक अफोर्डेबल एज्युकेशनच्या दृष्टिकोनाने पेन्सिल शार्पनर क्रेयॉन एक्सरसाइज बुक्स नोटबुक्स हे जे अगोदर बारा टक्के जीएसटी कर प्रणालीमध्ये येत होते त्यांचे आता शून्य या दरावरती आणलेला बर बर आहे त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनाने जे अतिशय महत्वाचं आहे शेतीच्या दृष्टिकोनाने ते ट्रॅक्टर असतील ट्रॅक्टरचे पार्ट्स असतील त्याचबरोबर स्पेसिफाईड बायोपेस्टिसाईड असतील मायक्रोन्युट्रिंट्स असतील ड्रिप इरिगेशनच्या ज्या सिस्टेम आहेत आणि स्प्रिंकलर आहेत त्याच्यावरती अठरा ते बारा टक्के जीएसटी पडायची ती पाच टक्क्यावरती आणलेली आहे त्याचबरोबर शेतीमध्ये आणि हॉर्टिकल्चरमध्ये आपल्याला ज्या मशीन लागणार आहेत त्या ही बारा टक्केवरनं पाच टक्के, टक्के आणलेत ऑटोमोबाईल्स या सेक्टरमध्ये सर्वसामान्यांना लागणाऱ्या ज्या टू व्हीलर आहेत त्या टू व्हीलर आणि त्याचबरोबर पेट्रोल आणि हायब्रिड एलपीजी सीएन जी गाड्या या ज्या बाराशे च्या आणि चार हजार च्या आत आहेत जे पहिले अठ्ठावीस टक्के मध्ये त्यांच्यावर जीएसटी पडायचा ते आता अठरा वरती आणलेले त्याच्यानंतर तीन वरती अठ्ठावीस टक्के पडायचं ते अठरा टक्केवर आणलंय मोटरसायकल साडेतीनशे सी सी आणि बिलो ज्या मोटरसायकल आहेत त्या अठ्ठावीस टक्केवर अठरा टक्केवर आणलेल्या आहेत त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस असतील म्हणजे ए असेल टी असेल मॉनिटर प्रोजेक्टर असेल या सगळ्या ज्या अठ्ठावीस टक्के यांच्यावरती जीएसटी पडायचा आता अठरा वरती आणलेल्या आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच आपण आर्थिक पटलावरती जगाच्या पाठीवर आपण जर बघितलं तर भारत देश, तर हा देश सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण बघतोय की अनेक देशांमध्ये जिकडे इकॉनॉमिक क्रायसिस आले त्या तिकडे आपण आज चौथ्या क्रमांकावर आहोत आणि त्याच्यामुळे निश्चितच मोदी सरकारच्या माध्यमाने लोकाभिमुख जे निर्णय घेण्यात आले त्याच्यामधला जीएसटीच्या संदर्भातला हा फार महत्वाचा निर्णय हा घेण्यात आला आहे असं मला वाटतं आणि याचा सर्वात जास्त लाभ हा सर्वसामान्यांना ला, आणि गोरगरिबांना होईल त्याच्यामुळे या जीएसटीचा जास्तीत जास्त फायदा हा आपल्या सगळ्यांनाच भेटणार आहे बावीस तारखे नवरात्रीपासून याची सुरुवात होईल आणि एका अर्थी दसरा आणि दिवाळीची एक अतिशय उत्तम भेट ही केंद्र सरकारकडनं राज्य सरकार राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमाने सर्वसामान्यांना भेटणार खर तर राज्य कुठलंही असलं तरी हे काँग्रेस प्रणित जे राज्य आहे त्यांनाही निश्चितपणे या जीएसटीचा लाभ भेटणार आहे आणि त्याच्यामुळे जीएसटी संदर्भातला निर्णय घेत असताना हा कुठल्याही निवडणुका डोळ्यासमोर न ठेवता फक्त सर्वसामान्यांना याचा लाभ भेटला पाहिजे आणि हे सर्वसामान्यांना लाभ भेटत असताना याच आर्थिक उलाढाल जी देशाची आहे त्याच्यामध्येही एक वाढ भेटणार आहे कारण ज्या वेळेस आपण टॅक्स कमी करतो त्यावेळेस त्याचं ही त्या प्रमाणात लोकांमध्ये वाढत असतं त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस टॅक्स कमी केलाय त्याच्यावेळेस आर्थिक तूट ही निश्चितपणे केंद्राच्या बजेटवर येत असताना जसं कन्झम्पन वाढेल त्याच्यामुळे ही तूटही भरून निघणार आहे असा सर्व अंगाने विचार करून केंद्र शासनाने हा निर्णय घेतलेला नाही मुळात आपण बघितलं की असेल किंवा अशा अनेक केंद्र शासनाच्या योजना त्याच्या माध्यमाने स्टार्टअप्स ला एक चांगली ताकद देण्याचं चा काम हे केंद्र शासन करत होतं पण मला पूर्ण विश्वास आहे की आपण याच्या पुढच्या काळामध्ये जे आज माननीय मोदीजींनी आपलं सेल्फ कन्झम्पनच्या दृष्टिकोनाने स्वतःच उत्पन्न आपण वाढवलं पाहिजे आपल्या देशामध्ये दे, आपलं स्वतःचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनाने ही जीएसटी प्रणाली निश्चितपणे त्या दृष्टिकोनाने एक फार मोठा पाऊल हे ठरणार आहे सर्व पत्रकार बंधूंचे आभार सागर जी मानते